एक धक्कादायक आणि दुर्दैवी घटना धामणगाव रेल्वे स्टेशनवरून समोर येत आहे, जिथे एका तरुणाचा चालत्या रेल्वेत चढताना अपघात झाला. या अपघातात त्याला आपले एक पाय गमवावा लागला. नेमकी ही घटना कशी घडली आणि यातून आपण काय धडा घेऊ शकतो, पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये.
ही घटना धामणगाव रेल्वे स्टेशनवर घडली आहे. 48 वर्षीय मोहम्मद शकील नूर मोहम्मद हे कोल्हापूर गोंदिया एक्सप्रेसमध्ये पेंट्री सायडर म्हणून काम करतात. रेल्वे धामणगाव स्टेशनवर थांबली असताना मोहम्मद शकील पाणी पिण्यासाठी खाली उतरले. मात्र गाडी सुरू झाल्यावर ते पुन्हा चालत्या रेल्वेत चढण्याचा प्रयत्न करीत होते. त्याचवेळी त्यांचा पाय घसरला. क्षणातच ते रेल्वे आणि फलाटाच्या मध्ये खचले गेले. या भीषण अपघातात त्यांचा एक पाय गुडघ्याच्या खालून पूर्णपणे वेगळा झाला, तर दुसरा पायाचा अर्धा पंजा चेंदा झाला. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलीस अमर वानखडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने धाव घेतली. काही तरुणांच्या मदतीने अँब्युलन्सची वाट न पाहता मोहम्मद शकील यांना स्ट्रेचरवर टाकून ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. तिथे प्राथमिक उपचारानंतर त्यांना पुढील उपचारासाठी अमरावतीला पाठविण्यात आले आहे. या घटनेने पुन्हा एकदा चालत्या रेल्वेत चढण्याचा धोका अधोरेखित केला आहे. आपला जीव धोक्यात घालून असे धाडस करणे किती महागात पडू शकते, हे या अपघातातून स्पष्ट होते. जीवन हे अमूल्य आहे आणि क्षणिक निष्काळजीपणा आयुष्यभराची वेदना देऊ शकतो.
ही घटना आपल्या सर्वांसाठी एक मोठा धडा आहे की रेल्वे स्टेशनवर थांबा कमी असल्या तरी सुरक्षितपणे नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. चालत्या गाडीत चढणे किंवा उतरणे हे नेहमीच धोकादायक असते आणि त्यामुळे जीव गमावण्याची किंवा कायमचे अपंग होण्याची शक्यता असते. सुरक्षित प्रवास हाच योग्य प्रवास आहे.